फिरायला लागला बाजीराव पेशव्यांसारखा. हा, कुठे फिरायला लागलाय तू? हा, ए बाजीराव मस्तानी. उठ बाळा उठ. थांब, उभा राहतोय आता, उभा राहतोय, उभा राहतोय, उभा राहतोय विहान माझा. उभा उभा, ये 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 ये, इथं बसूया, ये. हे बघ इथं काय, ये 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 रे पिल्लू, ये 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 ये, मी पण येऊ द्या. ये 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 रे पिल्लू, ये रे पिल्लू, ये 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 विहू, ये बाळा, ये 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 ये. कुठे आलं बाळ माझं? पप्पाकडे आलं, पप्पाकडे. या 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 या. आहा. चला, कुठे आलो आपण? हे बघ, हा शनिवारवाडा आहे. हा बाजीराव पेशव्यांचं निवासस्थान होतं. इथं बाजीराव पेशवा राहत होता. याची सगळी हिस्ट्री आहे ना, तू मोठा झाल्यावरती येऊन इथं वाच.